मैत्रिणींनो आणि प्रेक्षक हो नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrychचं. आज आपण पाहणार आहोत आई हॉस्पिटलमध्ये ऐश्वर्याला कोणत्या अटीवर घेऊन येतात, म्हणजे ऐश्वर्या आईकडून कोणतं वचन घेतात, ऐश्वर्याला बघून जानकीची काय रिॲक्शन असते. चला तर मग सुरू करूया आजचा एपिसोड घरोघरी मातीच्या चुली. नाना अवंतिकाला म्हणतात, सुमित्रा कुठे आहे? आजी म्हणते, ती सारंगला भेटायला गेली आहे. अवंतिका म्हणते, सारंग भाऊजी आता बरे आहेत, ते शुद्धीवर येतीलच. नाना म्हणतात, मग तिला तिकडे जायची काय गरज आहे? परत आजी म्हणतात, असे काय बोलता जावई बापू, कितीही झालं तरी तिचं लेकरू आहे ना ते. नाना म्हणतात, सासूबाई कशाचं लेकरू राहिलंय आता, बायकोचा बैल झालाय. आईचं लेकरू नाहीये आईचा पदर धरून चालायला, बायकोचा बैल झालाय तो बैल. आणि अवंतिका म्हणते, नाना शांत व्हा ना. नाना म्हणतात, कसं शांत होऊ, आपण त्या बैलाच्या भल्यासाठी ती घाण बाहेर काढली आहे ना, आणि हा तिच्यासाठी आत्महत्या करायला निघालाय. असली कसली अवलाद माझ्या पोटाला जन्मली आहे काय माहिती. लगेच आजी म्हणते, आपला सारंग तिकडे तडफडतोय. आणि नाना म्हणतात, त्याचा बाप कित्येक महिने अंथरुणाला खिळून होता, तेव्हा नाही त्याच्या लक्षात आलं की आपला बाप कोणामुळे अंथरुणावर पडलाय ते. ही सगळी नाटकं आहेत त्याची. त्याच्या नाटकाला तुमची लेक भुलत असेल, मी नाही. शेंडेफळ म्हणून किती लाड केले आणि हा आता आम्हाला शेंडी लावतोय. आजी म्हणते, जावई बापू शांत व्हा, तुम्हालाच त्रास होईल. नाना म्हणतात, तुम्हाला जर वाटत असेल ना मला त्रास होऊ नये तर तुमच्या लेकीच्या डोक्यात काहीतरी शहाणपणा घाला. डोक्यामध्ये नाही, शहाणपणाच घाला. नाना परत अवंतिकाला म्हणतात, तुझ्या सासूला फोन लाव. नानाला काहीतरी डाऊट आलेला असतो. अवंतिकाला फोन लाव म्हणून सांगतात आणि त्यांच्या रूममध्ये ते निघून जातात. इकडे दवाखान्यामध्ये ऐश्वर्या डॉक्टरच्या गेटअपमध्ये असते. त्यांचा कोट घालून तोंडावर मास्क लावून येते आणि जानकी तिला पाहणार तोच आई तिचं लक्ष दुसरीकडे वळवतात आणि म्हणतात, अगं जानकी थोडं पाणी पी ना, किती दमलीयस. तोपर्यंत ऐश्वर्या सारंगच्या रूममध्ये पोहोचलेली असते. हा सारंग ढाराढूर झोपलेला असतो आणि ऐश्वर्या सारंगला आवाज देते, सारंग उठा. दोन तीन आवाजामध्ये सारंग उठून बसतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, हो तुम्ही आलात आणि आई आली होती तुम्हाला घ्यायला. ऐश्वर्या सांगते की आईने कशी तिची मदत केली, जानकीला कसं अडवलं, आता सगळं आपल्या मनासारखं होणार आहे. आणि सारंग म्हणतो, आता आई आपल्या बाजूने आहे म्हणल्यावर आता काहीच टेन्शन नाही आहे, आपण जसं म्हणू तसं आई करणार हो ना? आणि ऐश्वर्या हो म्हणते. ऐश्वर्या म्हणते, आता मी कायम तुमच्यासोबत असणार आहे, आई मला घरी घेऊन जाणार आहेत. आणि सारंग म्हणतो, पण जानकी वहिनीने मडता घातला तर आपण काय करणार आहोत? आणि तेवढ्यामध्ये जानकी तिथे येते. पाठमोरी आकृती ऐश्वर्यासारखीच वाटते आणि तिच्या हाताला धरून ते फिरवते. तोच समोर ऐश्वर्याला पाहून जानकीला धक्का बसतो. ऐश्वर्यासुद्धा घाबरते आणि जानकी तिला नंतर विचारते, काय गं तू इथे काय करतेस? आणि मगाशी तूच होतीस ना डोक्यावरून चेहराभर पदर झाकून घेतलेली? मला सगळं समजतं हां, तुझी नाटकं बंद कर आता. आणि हा कोणता नवीन प्लॅन घेऊन आली आहेस तू? आणि तुझी इथे यायची हिंमतच झाली कशी? आणि ऐश्वर्या म्हणते, ए आवाज खाली, मी इथे स्वतःहून आले नाहीये, मला बोलवलंय म्हणून मी इथे आले. आणि जानकी म्हणते, हो कोणी बोलवलंय तुला सांग.
काही खोटं सांगू नकोस, सांग तुला कोणी बोलवलंय? आणि पाठीमागून आवाज येतो, मी बोलवलंय. आणि जानकी वळून पाहते तर आई असतात. जानकी म्हणते, आई तुम्ही तुम्ही बोलवलंय? आणि हे जानकीला ऐकून धक्का बसतो. जानकी म्हणते, आई तुम्हाला माहीत नाहीये का हिने किती त्रास दिलाय आपल्याला, का तुम्ही बोलवून घेतलं हिला, कशासाठी आणलंय तुम्ही? आई रडत रडत बोलत असतात, अगं मी हे सारंगसाठी आणले, मग बघ ना तो कसा मृत्यूशी झुंज देतोय ग. अगं तो लहान होता ना तेव्हा त्याला अशीच ताप यायची, तेव्हा तो एखादी गोष्ट त्याच्या आवडीची दिली ना की तो लगेच बरा व्हायचा. आणि तो सारखा ऐश्वर्या ऐश्वर्या करत होता, म्हणून मला वाटलं तिला तिला घेऊन यावा म्हणजे तो लवकर बरा होईल. मी आई आहे ग. आई म्हणतात, नको ग जानकी असं बोलू. परत जानकी म्हणते, हिला पाठवून द्या, हिने आपल्या नानांना ढकललंय. आणि ऐश्वर्या मध्येच बोलते, आई मला माहिती होतं हे असंच सगळं होणार आहे, म्हणून तर मी यायला नको म्हणत होते. मग जानकी म्हणते, हो ना, मग जा परत, निघ इथून. आणि ऐश्वर्या तिच्या नसलेल्या प्रेमाचं नाटक करते, म्हणते, काय ग तूच एकटी तुझ्या नवऱ्यावर प्रेम करतेस का? माझं पण प्रेम आहे ना माझ्या नवऱ्यावर. त्यांची तब्येत आधीच ठीक नाहीये, उगाच मोठमोठ्याने बोलू नकोस, दवाखाना आहे हा, कळतंय का तुला काही? मी जरी घराबाहेर असले ना तरी माझा जीव तुटतो. जानकी म्हणते, हो खरंच तुझं प्रेम आहे? आणि ऐश्वर्या लगेच डोळ्यात पाणी आणते आणि म्हणते, हा माणूस जो झोपलाय ना त्याच्यासाठी जीव तुटतो माझा. आता मात्र सारंग खरंच झोपलेला असतो. अधूनमधून डोळे उघडून बघणारा सारंग आता त्याला चांगली झोप लागलेली असते. तो जणू काय म्हणतो, भांडा काय भांडायचंय ते, माझा मी घेतो झोपून आता. आणि ऐश्वर्या रडत रडत त्याच्याजवळ जाते, त्याचा हात हातात घेते आणि म्हणते, सारंग माझं किती प्रेम आहे तुमच्यावर, का तुम्ही असं केलं? उठा ना सारंग, बोला ना माझ्याशी, तुमच्यासाठी आले मी. हे करण्या अगोदर तुम्हाला माझा विचार करावासा वाटला नाही का? का केलं तुम्ही असं? उठा ना सारंग, मी माझ्याशी बोला ना तुम्ही, मी तुमच्यासाठी आली आहे, उठा. हा मात्र थंड झोपलेला असतो, त्याला काही घेणं देणं नसतं, चांगली झोप लागलेली असते. मग हा हलत नाही की काहीच नाही. ऐश्वर्या इतका जोराचा चिमटा काढते त्याला आणि सारंग जोरात विवळतो आणि आई ग करणार तोच. ऐश्वर्या म्हणते, आले सारंग शुद्धीवर आले. आणि आई म्हणते, सारंग आता लवकर बरा हो हं, आता तुझी बायको आली आहे. आणि जानकी म्हणते, बरं व्हायला अगोदर काही व्हावं तर लागतं ना. काय हो तुम्हाला लाज नाही वाटत असली नाटकं करायला? आणि मला तुमच्या रूममध्ये ना सगळं सापडले. जानकी पुढे काही बोलणार. सारंग छातीवर हात ठेवतो, आई ग आई ग करत असतो. हे त्याचं नाटक असतं हां मैत्रिणींनो. आणि खोकल्यासारखं करतो. आई लगेच जानकीला म्हणते, शांत हो, सारंग बघ ना कसा करतोय. आणि जानकीला एक आई एक शब्द वापरतात, म्हणतात, ह्या जागेवर तुझा ऋषिकेश असता तर? आणि जानकी म्हणते, तुझा ऋषिकेश? ते तुमचे कोणी नाही आहेत का? आणि त्यांच्या जागेवर हे जर असते ना तर ह्यांनी असं काहीच केलं नसतं आणि मीही तसं कधीच केलं नसतं.
मी एवढं पोटतिडकीने समजावून सांगतेय, जाऊ द्या, काय गोंधळ घालायचाय तो घाला तुम्हाला. आणि ऐश्वर्याला आणलंय ना तुम्ही? तुम्हाला ऐश्वर्या हवी आहे ना? मी जायला हवी आहे ना? मग जाते मी. पण एक लक्षात ठेवा, जे काही चाललंय ना ते बरोबर नाहीये. तुम्ही तुमच्या मुलाचं ऐका, मी माझ्या आईचं ऐकते. आणि ती मागे फिरून त्या दोघांना पाहते आणि म्हणते, घ्या तुमच्या खोट्या आजारपणाची काळजी घ्या. आणि ती तिथून निघून जाते. आई सारंगजवळ येते आणि ऐश्वर्याचा प्लॅन सक्सेस झाला म्हणून ती गालातल्या गालात हसत असते. जानकी रडत रडत बाहेर येते आणि ऋषिकेशच्या गळ्याला पडून रडते. ते दोघंही भाऊ विचारतात, काय झालं जानकी, तू का रडतीयस? आणि जानकी म्हणते, आता इथे आपली गरज नाहीये. ऋषिकेश म्हणतो, सारंग ठीक आहे ना? जानकी म्हणते, त्यांना काय झाले? ती ऐश्वर्या आली त्यांना भेटायला. सौमित्र म्हणतो, हे कसं शक्य? मी जातो आणि आईला विचारतो. तोच जानकी म्हणते, काही उपयोग नाही, कारण तिला आईनेच बोलावून घेतलंय.